आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
राज्यसभेचे खासदार असलेले कोल्हापूर येथील धनंजय महाडिक यांचे द्वितीय चिरंजीव विश्वराज महाडिक यांचा कोल्हापूर येथेच नुकताच विवाह सोहळा पार पडला. गुजरात राज्य भाजपाचे अध्यक्ष CR Patil यांच्या कुटुंबातील मंजिरी यांच्याशी विश्वराज यांचा विवाह सोहळा थाटामाटात पार पडला. CR Patil हे जळगाव जिल्ह्यातील असून ते व्यवसायानिमित्त गुजरातमधील सुरत येथे स्थायिक आहेत. तिथून ते लोकसभेवर निवडून गेले. तर मंजिरी ही त्यांची पुतणी असून तीही उच्च शिक्षित आहे. विश्वराज महाडिक यांनी बोस्टन युनिव्हर्सिटीतून अर्थशास्त्राची पदवी घेतली आहे. आता ते सोलापूर जिल्ह्यातील भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत. महाडिक कुटुंबियांसाठी हा अतिशय आनंदाचा आणि मांगल्याचा दिवस होता. या शुभप्रसंगी आशीर्वाद देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, नामदार चंद्रकांतदादा पाटील, महादेवराव महाडिक, विनय कोरे सावकार, संजय मंडलिक, राजेश क्षीरसागर, प्रकाश आवडे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर, तू जो है साथ।
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.